नमस्कार मित्रांनो, आता मस्तपैकी पाऊस चालू आहे. हे काय पाऊस बारीक बारीक टिपकतोय, काय परत सगळं कोब्या पाऊस झालाय, इथं पाणी साठलंय. तर त्यानिमित्ताने म्हणलं गरमागरम काहीतरी आपलं मस्तपैकी खावं, आहे का ना स्नेहल? स्नेहल, स्नेहल कुठे गेली माझी?
नाही का?
हाय हाय हाय. तर मी काय म्हणतोय, जरा असं जरा गरमागरम काहीतरी खावं, माझी इच्छा आहे. होय.
काहीच आहे.
TV बंद करतो, त्याशिवाय तुम्ही उठायचं नाही.
बरं सांग.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का? बरं का, माझं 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 म्हणणं काय आहे माहिती आहे का? गरम गरम काहीतरी असं मस्तपैकी पावसात बनवावं असं माझी इच्छा आहे. तुला काय येतं बनवायला आधी मला सांग.
चहा.
फक्त हिला चहा बनवा येतं, असं काय नाही, हळूहळू शिकत चालली. माझं म्हणणं काय माहिती आहे का? माझं असं म्हणणं आहे की वो माझ्या मनातलं
बर, भजी करू का? <laughs> ऐका ना.
भज्याचं कांदा भजी, नाहीतर आपलं मस्तपैकी मिरची भजी. तुला कोणची भजी येते?
कोणची पण भजी करते.
बरं, भजी कशी बनवते तुम्हाला ती रेसिपी दाखवतो, काय काय टाकते ती बघूया. आणि तुम्ही बी मस्तपैकी पावसाळ्यात एन्जॉय करत करत, पावसाळा एन्जॉय करत करत आपली भजी. अजून काय खातात?
चहा.
चहा, चहा भजी मस्तपैकी खावा तुम्ही. चला, मी ह्याची रेसिपी दाखवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आहे की नाही? चला मग आपली सामग्री काढूया. आता आम्ही करत आहे रेसिपी चालू. रेसिपीची मास्टर माइंड मम्मी. बेसन माहिती आहे कुठं आधी घरात आहे?
हो का?
कुठे
ओके.
बेसनच आहे का भाऊ?
He is a बेसन. आता मी ह्याला चाळायला काढते.
चाळायला ते टोपल्यात कुठं चाळतात?
चाळण नाही का, चाळण काढते.
मला सांगा, तुम्ही टोपल्यात चाळता का? मला एवढं सांगा, चाळणीने चालता का टोपल्याने चालता? मला एक कमेंट करून सांगा नक्की, आहे का नाही? आणि ज्यांना ज्यांना भजी खायची असेल तर आमच्या स्नेहलची रेसिपी बघा कशी करते. आज पहिल्यांदा करते ती रेसिपी, आहे की नाही?
येस.
हा, ते फिल्टर भरल्यावर बंद करून टाका तेवढं. हा, लसूण बरेचसे म्हणले लसूण तुम्ही जरा साईडला ठेवा, साईडला ठेवा.
म्हणजे हा का?
हां, पण लसूणला आपण काय करूया, तिथंच ठेवूया, परत जागा करूया. हां, असं माझं म्हणणं नाही, स्नेहलचं म्हणणं आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. आणि आमच्याकडं चमच्याने हे करतात, बेसन हे करतात, असं वैरतात.
जावा तिकडं.
जावा बाया, लाजू नका बाया, लाज की. हां, शाळेत हिला कॉलेजमध्ये कसं लाजा शिकवलंय तुम्हाला एक नक्की व्हिडिओ बनवून सांगतो.
काय?
विषय काय झालाय बरं का, मला माहित नाही बरं का. काय केलं माहितीये का, कांदा कापलं त्याने, ही इकडं टाकायचं तर हिने कांदा टाकला येत बघा, एवढी शानी
आणि हसते तीच अजून.
तीच हसती या.
तीच हसते.
तर मित्रांनो कसं असतं, हा आता काय सांगा,
तुम्हाला बोलत होते तुम्ही. आम्हाला बोलत तुम्हाला बोलता बोलता टाकला तर.
मला म्हणलं का होय, मला काय म्हणलं?
बघितलं का आमची रेसिपी अशी मजेदार चालली, तुम्ही बी असे मजेदार व्हिडिओ बघत जावा कंटिन्यू, आहे का नाही मम्मी? मम्मी
काय म्हणलं मला होय? काय म्हणलं?
तुमच्या बरोबर बोलत होते ना मी, बोलायचं नाही तिकडे टाकलं.
हा. खरकट्या पाण्यातच टाकला कांदा चांगला चिरल्याला.
बघा चांगला चिरलेला कांदा खरखडे पाण्यात टाकला. आता काय करायचं, आता काय सांगा मला तुम्ही.
आणि तीच हसते अजून.
आणि तीच हसती, तिला हसावं का काय करा हे कळलं नाही. तर आता काय घेतलंय रेसिपीमध्ये, इथं कांदा घेतलाय तिने कापायला. बोटं फिटं काय कापून घेऊ नका, कसं येड्यावर करत करत जाऊ नका. इथं कांदा घेतला, इथं कांदा कापून टाकलेला आहे. इथं मिरची घेतलाय, बेसन पीठ घेतलंय, इथं कोथिंबीर घेतलंय, आहे का नाही?
Yes boss.
Yes boss म्हणते आमची बायको. तुमची बायको तुम्हाला काय म्हणते तेवढं कमेंट करून सांगा मला, आहे का नाही?
येस.
इथं बारीक बारीक कांदा कापायचा चालू आहे मस्तपैकी, भारीपैकी डिझाईन बाज, आहे का नाही?
येस.
घ्या कांदा कापून. होय, पाऊस चालूच आहे का? आमच्या मम्मीची आतापासून देवपूजा चालू झाली, आहे की नाही?
किती कांदा काप टाकू?
कांदा टाकून घेतलाय. आता मला सांग कोणत्या
दोन टक्के बारका बारकाच नाही, दोन टक्के बारका बारका.
बर दोन टाक.
फक्त.
हो.
चार टाक, चार टाक, बारका बारका चार टाक.
हां बरोबर का, चार टाकून घे. घ्या पूजा करून मस्त पैकी आपलं घ्या. बारीक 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 करून घ्या. बारीक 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 केल्यानंतर ना, <clears throat> बारीक केल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडी जिरी टाका.
हांजी.
जिरी टाकल्यानंतर ते कांदा मिक्स करून घ्या. असं डोळं चमकून आहे माझ्याकडे बघून.
होय.
कांदा असा भरपूर तिखट असल्यामुळे कसं तिच्या डोळ्याला पाणी येतंय, असं कुणी गैरसमज करू नका. आनंद अश्रू तिचे असं काय नाही. कांदा कापल्यामुळे तिला रडू येते, बाकी काय नाही, आहे का नाही?
हा.
आता ही ह्याच्या पुढची रेसिपी हळूहळू तुम्हाला पद्धतीने मी सांगतो, आहे का नाही?
हो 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 हो.
तसं करत नको, कापून घे कांदा. आपलं हे कोथिंबीर कापून घेतली, कोथिंबीर टाकली ह्याच्यात. आता तेल कढाई कढाई काय असते ती पुढचे काढणार आहे ती. त्यात कढईमध्ये तेल टाकून घेतलंय, तेल तापतंय इथं. आणि इथं ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलंय त्याने. किती पाणी मिक्स केलं ग?
थोडंस तर लागन असं.
बरं, यात पाणी मिक्स करून घेतलं. मग सगळी कांदा भजीच करते का मोठे मोठे?
हो, सगळं कांदा वगैरे.
बरं घे करून. आता हे तर कधी सोडायचं?
हे झालं ते तापल्यावर.
ते तापल्यावर का?
हो.
हे आता लसूण आमचं हे आहे का नाही, एका साईडला कुठंतरी लावून घेऊया आपण, एका कोपऱ्यात, आहे का नाही?
हो.
तेल टाकले आता इथं तेल गरम होत आहे.
तुला कमी करू.
इथं पीठ मळून घेते ती, आहे का?
कांदा.
कांदा मळून घेते.
कांदा म्हणून
आपलं कांदा मिक्स करून घेते ना, त्याच्यामध्ये काय काय ॲड केलं तो अजून
त्यामध्ये काय काय ॲड केलं?
सांग की मग.
सोडा तर असतोच.
हां.
कोथिंबीर, अजून हळद, जिरी मोहरी नसते.
हां. बर. हे जिरी
सोडा, ओवा.
हां.
ओवा.
ओवा म्हणजे काय?
हाय ना, ओवाच ना? हा, ओवा असतो का नाही सांगा नक्की कमेंट करून. आम्ही तर टाकलेला आहे.
बर.
मीठ.
ओवा, मीठ, कोथिंबीर, मिरची, चटणी टाकली का त्यात?
ना.
नाही का? आता तेल चांगलं गरम झालंय, बघ बरं एखादा सोडून. हा, सोडून बघ ना, त्याशिवाय कळच नाही का. तर पावसाळ्यात तुम्हाला भजी खायला कशी आवडतात?
कसे आवडतात?
असं म्हणायचं नसतं. मी असं म्हणतो का तर तुम्हाला भारी वाटतं म्हणून. आता इथं मम्मीला दाखवाय गेली ती.
ओके.
मम्मीची चालू आहे इथं, काय गुरुदेव दत्ताची पूजा चालू आहे इथं, आहे का नाही?
येस.
तर पावसाळ्यात गार वातावरण, गरम गरम भजी खायला एक नंबर लागतात, आहे का नाही?
हो.
तर आज बनवत आहे स्नेहल भजी. स्नेहल काय म्हणतो करत, तिचं नाव ओरिजिनल नाव आहे स्नेहल, आहे का नाही?
येस.
आणि आपले पहिले त्यांची स्वीटी म्हणून नाव हाक मारायची पाहिजे, आहे का नाही?
पहिलं स्वीटी ती निकनेम होतं.
निक नेम आहे, पण खरं नेम आहे तिचं स्नेहल आहे. तर मी पण सगळी स्नेहल म्हणून म्हणतात म्हणून मी बी स्नेहल म्हणतो.
येस.
असं उलट झालं की स्वीटी असतं तुझं.
काय
तर इथं भजी सोडल्यात तिने मस्तपैकी. तर एक एक भजी सोडते ती.
कशी होते काय?
हा.
कशी होते काय माहित.
आता बघू कसं तू तळती, काय करते त्याच्यावर. आई भजी मस्तपैकी तळत तळत पाण्यात तेलात. पण घरची भजी खायला काय मजाच वेगळी असते हा.
होय.
हा, घरची गरमागरम भजी, पाऊस चालू आहे अजून बाहेर, भारी वाटतं खायला.
मग
आता इकडं हिने भजी काढल्यात मस्तपैकी. आता बाकीचे अजून तळते ती. होय, बघू खाऊन कशी टेस्ट लागते.
हो, बघा.
तर मी भजी खाऊन बघतोय एखादा. नाही.
थंड घ्या ना इथला.
थंड झालाय का? नाही, गरमच आहे का? होय, भजी थंड झालाय का नाही बघू. आणि मस्तपैकी इकडं अजून तळते ही. मी खाऊन बघतो कसं झाला. मस्त झाला.
खरं?
मग भारी झाला. तू बघ की खाऊन. आता काय कर, थोडं मिरची भजी कर की. हम्म? तुम्ही बी करा एन्जॉय भजीचा, आहे की नाही?
येस.
त्यांना बी सांग एन्जॉय करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास
नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसे झालेत भजी. टेस्ट काय तुम्ही घेतली नाही पण.
<laughs> टेस्ट मी घेतली पण भारी झाल्यात. आणि जास्तीत जास्त असंच प्रेम करत राहा आणि असं सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, आहे की नाही?
यस.
आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओलाच करतोय तर एंड. Bye bye.